नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, नोकरदार वर्गाला सर्वात मोठं गिफ्ट, आता लाखो कर्मचाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घेऊया आपण या आनंदाच्या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFOने PF fund काढण्याच्या नियमामध्ये आता आणखी एक मोठा बदल केला आहे. या नियमामुळे जे नोकरदार व्यक्ती आपल्या स्वतःच्या हक्काचं घर खरेदी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. PFच्या नव्या नियमानुसार आता ज्यांना घर घ्यायचं आहे ते आपल्या घराच्या डाऊन पेमेंटसाठी आपल्या PF खात्यांमधून देखील पैसे काढू शकणार आहेत. त्यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांचं घर घेण्याचं स्वप्न साकार होणार आहे. तसेच रिअल इस्टेट क्षेत्राला देखील याचा मोठा फायदा होणार आहे. फायनान्शियल एक्सप्रेसने दिलेल्या रिपोर्टनुसार घर खरेदी करण्याची प्रक्रिया सोपी व्हावी, नोकरदार वर्गाला घर खरेदी करण्यासाठी मदत व्हावी यासाठी EPFOने हा निर्णय घेतला आहे. मात्र यासोबतच EPFO कडून असा सल्ला देखील देण्यात आला आहे की जरी तुम्ही घर खरेदी करण्यासाठी तुमचा PF निधी काढणार असाल तरी देखील तुमच्या रिटायरमेंट फंडाकडे दुर्लक्ष करू नका. योग्य ते नियोजन करूनच आपल्याला किती रक्कम काढायची आहे याबाबतचा निर्णय घ्या. EPFOच्या नव्या नियमानुसार ज्या व्यक्तीचं PF खातं हे 3 वर्ष जुनं आहे तो आपल्या खात्यातील 90% रक्कम काढू शकतो. अनेक नोकरदार लोकांचं आपलं हक्काचं घर घेण्याचं स्वप्न असतं, मात्र अनेकदा डाऊन पेमेंटसाठी पैसे नसल्यामुळे हे स्वप्न अपुरच राहतं, ते काही सत्यात उतरू शकत नाही. मात्र आता अशा लोकांसाठी EPFOचा हा निर्णय आशेचा एक किरण ठरणार आहे. ज्या लोकांना घर घ्यायचं आहे ते आपल्या PF खात्यातील निधी यासाठी आता वापरू शकणार आहेत. ते EPFOच्या नव्या नियमानुसार जर त्यांचं PF खातं 3 वर्ष जुनं असेल तर 90% निधी काढू शकतात. यामुळे नोकरदार लोकांना देखील फायदा होणार आहे. सोबतच रिअल इस्टेट क्षेत्राला देखील याचा फायदा होऊन घराची विक्री वाढू शकते असं बोललं जात आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.